अनिल आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव आता थोड्या वेळाने बघणार आहात. सकाळचे दहा वाजायला दोन तीन मिनटं बाकी आहेत, तर तुम्ही आता लाईव्ह बाजारभाव बघू शकता. तत्पूर्वी कालचा बाजारभाव आढावा घेऊया. बाजारभावामध्ये काय सुधारणा झालेली आहे का, कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटलेला आहे, हे थोडं सविस्तर चर्चा करूया. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवर जुळून या आणि बाजारभावाचा आनंद घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, कालचा जो बाजारभाव होता तो आपल्याला एकवीस वीस रुपये ते तेवीस रुपयेपर्यंत मार्केट आपल्याला दिसला होता. एक नंबर मार्केट सांगतोय मी. एक नंबर मार्केट वीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये आणि एक चोवीस रुपयेपर्यंत गेला होता. पण तसं बघायला गेलं तर क्वचित जो लॉट होता, क्वचित बाजारभाव जो होता तो सत्तावीस रुपयेपर्यंतसुद्धा दोन ते तीन चार लॉट गेले होते. सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये असे लॉट काल क्वचित लॉट गेले होते. पण जो मार्केटची परिस्थिती आहे ते वीस रुपये ते तेवीस रुपयेपर्यंत, चोवीस रुपयेपर्यंत होता. तर शेतकरी मित्रांनो, काही प्रश्न असेल तर कमेंट करू शकता. आज सोलापूर मार्केटमधला जो आवक आहे ती कालच्यापेक्षा कमी आहे. काल सोलापूर मार्केट इथला आवक जास्त होती शनिवारच्या तुलनेत. शनिवारी नव्वद गाड्यांची आवक असताना आपल्याला सोमवारी आवक ही डबल दिसून आली. म्हणजे काल दोनशे वीस गाड्यांची आवक होती, पण आजची जी आवक आहे ती कालच्यापेक्षा कमी आहे. काल दोनशे वीस गाड्यांची आवक होती, पण आज एकशे पन्नास गाड्यांची आवक आहे. आता थोड्या वेळानं घंटी वाजेल, लिलावाला सुरुवात होईल. पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये आपण लाईव्ह बाजारभावाचा आनंद घेऊया आणि काही प्रश्न असेल तर विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जास्त करून सोलापूर मार्केटमध्ये आता सध्याला चाळीतला कांदा यायला लागलेला आहे, पण खराब क्वालिटीचा कांदा येतोय. तुम्ही बघू शकता, इथं हा कांदा बघू शकता, भिजलेला आहे. पावसामुळे नुकसान परत आपल्याला दिसून येत आहे. भिजतोय कांदा आणि क्वालिटी कांदा येत नाही आहे. जो क्वालिटी कांदा आहे तो उन्हाळी कांदा सुरुवातीला आपण बाजारभाव बघत असतो. आज तेजी होणार, राजेंद्र यांचा कमेंट आहे, आज तेजी होणार. अपेक्षा आहे अडीच हजारच्या वर जायला पाहिजे, तीन हजार रुपयेपर्यंत जायला पाहिजे. मदाल यांचा कमेंट आहे, नमस्कार मदाल. मालदेव, सॉरी मालदेव, नमस्कार. काल माझा पंचवीस रुपयाने गेला. जूज यांचा कमेंट आहे, काल त्यांचा कांदा पंचवीस रुपयाने गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जो बाजारभाव आहे तो उन्हाळी कांद्याचा बघायचा आहे, कारण घंटी तिथूनच वाजते, लिलावाला सुरुवात तिथूनच होते. त्याच्यामुळं आपण सुरुवातीला गौस यांचा बाजारभाव बघूया, कारण तिथं क्वालिटी कांदा असतोय आणि निवड व्यवस्थित असते, तिथला चांगल्या क्वालिटीचा कांदा आपल्याला बाजारभाव दिसायला भेटतो. आता तुम्ही इकडे बघू शकता, हे पूर्ण तांबडे पडलेले कांदे आहेत. ओके, घंटी वाजलेली आहे, आवाज येतोय. व्हिडिओला लाईक करून घ्या.
हा कलर आहे कांद्याला, कलर आहे, कलर कांद्याला आपल्याला बाजारभाव व्यवस्थित दिसून येतोय. घंटी वाजलेली आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचा कांदा असतो म्हणून आपण व्हिडिओला तिथून सुरुवात करत असतो. गैरसमज दूर करा, गैरसमज ठेवू नका. काल आपल्याला सोलापूर मार्केट सरासरी बाजारभाव हा सोळा रुपये ते सतरा रुपये, म्हणजे पंधराच्या पुढं सतरा रुपयेपर्यंत आपल्याला सरासरी दोन नंबर मार्केट अठरा रुपयेपर्यंत दिसून आला होता. तोच मागच्या आठवड्यामध्ये एक नंबर मार्केट आपल्याला अठरा रुपयेपर्यंत दिसला होता, एक नंबर मार्केट मागच्या आठवड्यामध्ये. मीडियम क्वालिटीचा कांदा आहे एक हजार पंचवीस रुपये, म्हणजे तीन नंबर कांदा आहे तो. दत्ता यांचा कमेंट आहे, आवक किती आहे
मोठे मोठे वकल्याच्या घे जरा जल्दी.
दत्ता?
दो सौ रुपये, दो सौ रुपये, ओ खाली दो सौ रुपये, दो सौ रुपये. चलो तिधर ओ सो लड़के
ओके, तर शेतकरी मित्रांनो इथं गोल्टा कांदा आहे, बघूया काय जातोय. चार नंबर, चार नंबर साईजचा कांदा आहे, कलर आहे चारशे, पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सातशे, आठशे, साडेआठ, पावणे नऊ. गोल्टा कांदा आहे एक हजारच्या पुढे जातोय, एक हजार पन्नास रुपये गेलेला आहे. पुढं क्वालिटी आहे कांदा, पुढचा बघूया.
साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारा, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह, सव्वा चौदह, चौदह सौ पच्चीस, चौदह सौ पच्चीस, पचास,
साडे चौदाशे रुपये चालू आहे शेतकरी मित्रांनो. तीन नंबर कांदा आहे तो, मुक्कल साईजचा सुद्धा नाही आहे. साडे चौदाशे रुपये गेलेला आहे कांदा. मी दाखवतो जवळ घेऊन तुम्हाला. साडे चौदाशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी आहे कांद्याला, कलर बी आहे, पण याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो निवड व्यवस्थित नाही आहे. साडे चौदाशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. आता हे तीन कांदे बघा आणि याच्यामधलेच तुम्हाला कांदे निवड करून दाखवतो. निवड व्यवस्थित नाही आहे, लहान मोठे कांदे मिक्स करून आणलेले आहे शेतकऱ्यांनी, तसं करू नका. पन्नास लाईक झालेले आहेत. विनंती आहे, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला.
बोलो बोलो बोलो, तेरह पचास,
बरोबर आहे, आज दीडशे गाड्यांची आवक आहे आणि त्याच्यामध्ये आठ हे पांढऱ्या कांद्याच्या गाड्या आहेत.
तेरह पचास, तेरह पचास, तेरह पचास करो.
तेराशे पन्नास रुपये सरासरी मार्केट जातोय शेतकरी मित्रांनो. आज बाजारभाव वाढलाय का नाही ते पुढच्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कळेलच.
साडेबारा, पावणे तेरा, तेरा, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा, सव्वा चौदा जाते का? सव्वा चौदा जाते.
ओके, सव्वा चौदाशे रुपये गेलेला आहे. आता आपण अ, दुसरीकडे जाऊया, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया, काय बाजारभाव कुठं जातोय, कसं जातोय. गौस यांचा लिलाव बघूया शेतकरी मित्रांनो, एक दोन चार वक्कल बघूया इथं कसं जातोय. ओके, गौस यांच्या लिलावामधला साडे अठराशे रुपये गेलेला आहे. इथं मी विचारलेला आहे. इथं हा मुक्कल साईजचा कांदा आहे, एक नंबर कांदा, व्ही आय पी कांदा दिसत नाहीये, मुक्कल साईजचा कांदा आहे. साडे अठरा रुपये बाजारभाव गेलेला आहे. पांढरा कांदा दाखवतो आता, सध्याला पांढरा कांदा नाहीये, थोड्या वेळानं पांढरा कांदा समोर असला की मी तुम्हाला नक्की दाखवणार. शेतकरी मित्रांनो, सध्याला मार्केटमध्ये क्वालिटी कांदा येत नाहीये. ओके, चौदाशे पंच्याहत्तर रुपये तिथं समोर चालू आहे. ओके, पंधराशे रुपये, दीड हजार रुपये क्वालिटीचा कांदा अ, गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे मुक्कल साईज आहे त्याला, पण कलर नाही आहे, तांबडा आणि पांढरा पडलेला कांदा आहे. पंधराशे रुपये गेलेला आहे. नमस्कार नमस्कार. वैभव यांचा कमेंट आहे, पांढरा कांदा दाखवा. पांढरा कांदा सुरू झाला की वैभव मी दाखवणार, थोड्या वेळानं दाखवतो. बघूया, पलीकडे जाऊया.
हा सात सौ, आठ सौ, नऊ सौ, एक हजार, एक हजार पच्चीस, पचास, पचहत्तर, अकरा,
संभाजी नमस्कार, रामराम.
बारा,
नवीन कांदा दाखवतो, थोड्या वेळाने दाखवतोय.
बाराशे रुपये, बाराशे रुपये. हा हा सव्वा बारा, हा साडेबारा, साडेबारा, हा बारा साठ नव्वद, हा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा साडे तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये. एम एल साडे चार पाच माल भारी आहे. हा हा पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, हा सतराशे, अरे हा सतराशे रुपये, वीस साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये.
शेतकरी मित्रांनो, आता जो लिलाव चालू आहे, कलर आहे कांद्याला, सतरा रुपये बाजारभाव असा चालू आहे. त्याच्या पलीकडचा जो वक्कल गेला होता तो चौदा रुपये गेला होता. पत्ती निघालेला कांदा होता त्या पलीकडचा आणि क्वालिटी नाही आहे, सेकंड क्वालिटीचा कांदा आहे तो. सरासरीच्या हिशोबाने तो गेलेला आहे, म्हणजे चौदा रुपये गेलेला पलीकडचा. पण हातामध्ये आता जे कांदे पकडलेले आहेत तो कांदा सतरा रुपयाने चालू आहे. कलर आहे आणि साईज सुद्धा आहे. पण आज मार्केट आपल्याला बाजारभाव हे दोन रुपयांनी रिव्हर्स वाटत आहे. बघूया पुढच्या दहा मिनिटामध्ये कळेल.
अठराशे रुपये,
अठराशे रुपये चालू आहे, बघू शकता तुम्ही. ओके, फायनल एक हजार आठशे रुपये, अठरा रुपये गेलेला आहे कलर कांदा. त्याच्या बाजूचा कांदा कलर नाही आहे, तो चौदाशे रुपये गेलेला आहे. दोन्हीमध्ये चारशे रुपयेचा फरक आपल्याला दिसून आलेला आहे. आता गोलटी कांदा, गोलटा कांदा आहे हा, तीन नंबर साईजचा कांदा आहे. तर हा कांदा कलर आहे, गोलटा आहे, बघूया काय जातोय. लाल माल आहे, गुलाबी आहे.
पंधराशे रुपये,
ओके, पंधराशे रुपये चालू आहे. ओके, एक वक्कल त्याच्यामध्ये पंधराशे रुपये गेलेला आहे, एक वक्कल अठरा रुपये गेलेला आहे, एक वक्कल चौदा रुपये गेलेला आहे. हे तिन्ही वक्कल दाखवू का मला एकदा कमेंट करा. चौदा रुपये आणि अठरा रुपयामध्ये दोन्हीमध्ये फरक काय आहे हे तुम्हाला समजून जाईल. चारशे रुपयाचा फरक पडलेला आहे. एकशे तेरा लाईक झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला आणि जरा सहकार्य करत चला. ओके शेतकरी मित्रांनो,
तूच लाईव्ह करतो.
हा मीच करतो. तर मुक्कल साईजचा कांदा अठरा रुपये गेलेला आहे आणि याच्या बाजूचा कलर नाही आहे कांद्याला, तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत असेल. हा कांदा चौदा रुपये गेलेला आहे. तर दोन्ही का दोन्ही वक्कलमध्ये चारशे रुपयाचा फरक आपल्याला दिसून आलेला आहे. पिवळा पडलेला आहे कांदा, थोडाफार खराब होत आहे पण साईज आहे कांद्याला. नमस्कार मालक, बोला.
कसा गेला ह्यो?
हा खराब आहे, तो म्हणलो काय खराब आहे म्हणून, तो म्हणलो का मी खराब आहे म्हणून?
नाही नाही, तसं नाही, तुमच्या ह्यानी.
नाही, चांगला आहे. त्याच्या दोघां दोन्हीमध्ये चारशेचा फरक आहे ना. हा चौदा गेला तो अठरा गेलाय. ओके, आलो आलो आलो. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही वक्कलमध्ये चारशेचा फरक मी तुम्हाला दाखवलेला आहे. एक थोडा डॅमेज कांदा प्रमाणे डॅमेज कांदा होता, इथं गरवा कांदा आहे. बघूया आता आपण इथं हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव आहे, थोडा वेळ इथला लिलाव बघूया, नंतर ना नवीन कांद्याकडे जाऊया. ओके, तर इथल्या लाईनमध्ये चांगल्या क्वालिटीचा कांदा आपल्याला दिसतोय शेतकरी मित्रांनो. एवढा ॲव्हरेज बघूया, आपल्या लक्षात येईल म्हणजे आज मार्केट स्थिती काय आहे हे आपल्या लक्षात येईल. तरी मला आता सध्याला डाऊट असा आहे, मला वाटतंय दोन रुपये मार्केट हे रिव्हर्स आहे, कारण अठरा रुपये साडे अठरा रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव आतापर्यंत आपल्याला दिसून आलेला आहे. दोन हजारच्या पुढे गेलेला नाही अजून.
व्हिडिओला लाईक करत चला. आतापर्यंत आपण अठरा रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव बघितलेला आहे. याचा अर्थ आपल्याला दोन रुपये ते चार रुपये बाजारभाव टिकून दिसत नाहीये. बाजारभाव सतत आपल्याला कमी जास्त कमी जास्त होताना दिसत आहे. शनिवारी आणि सोमवारी मात्र आपल्याला बाजारभाव हे तेवीस रुपये चोवीस रुपयेपर्यंत दिसून आले होते. एक दोन लॉट आपल्याला सत्तावीस रुपये सव्वीस रुपयेपर्यंत दिसून आले होते, पण आज मार्केट हे दोन रुपये रिव्हर्स आहे असं वाटतंय.
ते आहेत, बघूयात काय रेट जातो. नाही हो,
कुठे गेलं? गेले का बावीस केले?
आणखीन झालेच नाहीत.
मी तर सांगून टाकलं.
चांगला कांदा नाही झाला.
एक गेला. किती गेला आतापर्यंत?
पंचवीस.
गेलाय कुठं? गौसकडं.
आणखी मोठ्या कांदा लिलाव झालेले नाहीत.
<laughs> तुम्ही मला बोलायला व्हिडिओ मध्ये बोली ना, साधं बोला. तर शेतकरी मित्रांनो, अजून बघूया पुढे आपल्याला कळेलच मार्केट स्थिती काय आहे. आतापर्यंत दोन दोन लॉट आपल्याला आता इथं सहकारी एकाने सांगितलेलं आहे पंचवीस रुपयेपर्यंत एक लॉट गेलेला आहे आणि एक आपण बघितलेला आहे अठरा रुपयेपर्यंत. इथं हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे, बघूया काय जातोय. चांगल्या क्वालिटीचा कांदा इथं आहे, मी जिथं थांबलोय तिथं.
क्वालिटी दिसते पण आतमध्ये डागीत पडलेलं दिसते बरं का.
शेतकरी मित्रांनो, आवाज येतोय का? एकदा कमेंट करा काय बाजारभाव चालू आहे, काय बीट चालू आहे, नाहीतर मला जवळ जायला लागेल.
लाईक का करत नाही? लाईक करा. अठराशे रुपये गेलेला आहे. मित्रांनो, या मोठ्या कांदा लिलावाचा जर हे शेतकरी
ओके प्रतीक, ठीक आहे, मी समोर जाण्याचा प्रयत्न करतो. अठरा रुपये बाजारभाव गेला होता,
हा जो कांदा आहे तो
आता अठरा रुपये गेलेला आहे.
क्वालिटी दिसतोय. हा जर कांदा
त्याच्या पुढं बारा साडेबारा रुपये चालू आहे.
अन्यथा आज भावामध्ये आपण म्हणू शकतो आवक खूप घटलेली आहे.
संदीप हाय.
कांदा आले आहे.
आज आपल्याला आवक कालच्यापेक्षा सत्तर गाड्यांनी आवक कमी दिसत आहे.
एक हजार दो नंबर में. हा चौदा. हा चौदा सरा बॉय मागणी आहेत का ये? सोळाशे पंधरा सरा बॉय.
एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार बॉय, पन्नास, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस साडे बॉय, साडे तेवीस, साडे तेवीस होणे, साडे तेवीस साडे बॉय. कुठे का गरम गरम आला देऊ का साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रे बॉय, चोवीसशे रे बॉय, चोवीसशे रे बॉय, चोवीसशे रे बॉय,
ओके शेतकरी मित्रांनो, आता तिसरा किंवा चौथा वक्कल आपल्याला चोवीस रुपये बघायला भेटलेला आहे. याच्या अगोदर पंचवीस रुपये गेला होता, आता चोवीस रुपये बघायला भेटलेला आहे आणि याच्या अगोदर एक अठरा ते दोन हजार रुपयेपर्यंत सुद्धा बघायला भेटलेला आहे. म्हणजे मार्केट आपल्याला ठीक आहे, बघू अजून बघूया, नंतर ना सांगतो मी.
साडे अठरा साडे बॉय, साडे अठरा, अठराशे साठ, एकोणीस, एकोणीस रे बॉय, एकोणीस रे बॉय, एकोणीस रे बॉय, तुझा मला का एकोणीस रे बॉय, एकोणीस रे बॉय,
शेतकरी मित्रांनो एकोणीसशे रुपये. धन्यवाद हो मालक, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो एकोणीसशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव.
पौने चौदा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पौने पंधरा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, पौने सोळा, सोळा, सोळाशे दहा रे बॉय, वीस, साडे सोळा, साडे सोळा रे बॉय, साडे सोळा रे बॉय, पेटी
ओके शेतकरी मित्रांनो, बाजारभाव आपण दा- सांगितलेला आहे. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव आपल्याला अ, थोडा क्वचित अ, एक रुपये ते सत्तर पैसे कमी आहे असं म्हणावं लागेल, म्हणजे कालच्या तुलनेमध्ये. आणि आज आपल्याला पंचवीस रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे, अठरा रुपयेपर्यंत सुद्धा बघायला भेटलेला आहे. नवीन कांदा दाखवलो नाही आहे, नवीन कांदा दिसत नाही आहे. व्हिडिओ आता आपण थांबवणार आहे. अ, जाता जाता तुम्हाला बाजारभावाची अ, स्थिती सांगतो.
बघा तुमचं दहा आहे. आता
एकशे बहात्तर लाईक झालेले आहेत, दोनशे लाईकपर्यंत घेऊन चला. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक नंबर क्वालिटीचा कांदा सतरा रुपये आणि सुरुवातीला लाईव्हमध्ये आपण बघितलेला आहे अठरा रुपये आणि दोन हजार रुपये आणि बावीस रुपयेपर्यंत सुद्धा गेलेले आहेत. आणि एक ते दोन लॉट आपल्याला पंचवीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहे. चोवीस रुपये, पंचवीस रुपये असे क्वचित लॉट.
दोन लॉट बघायला भेटलेले आहेत. एक नंबर क्वालिटीचा उन्हाळी कांद्याला. आणि बाकी डॅमेज कांदे होते भरपूर, म्हणजे अर्धे डॅमेज कांदे, तांबडे कांदे आलेले आहेत. त्याचा बाजारभाव सरासरी मार्केट आपल्याला सोळा रुपये सतरा रुपयेपर्यंत दिसलेला आहे. अठरा रुपयेपर्यंत म्हणलं तरी हरकत नाही, पण बाजारभाव एक नंबर क्वालिटीचा उन्हाळी कांद्याला सांगतोय अठरा रुपये ते बावीस रुपयेपर्यंत आहे. खलिफा यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, थोड्या वेळानं होईल बहुतेक, अजून उशीर आहे त्यांचा लिलाव सुरू व्हायला. आज आपण एक दोन चार मिनटं लवकर व्हिडिओला सुरुवात केली होती. वाटलं तर मी एखादा व्हिडिओ टाकेन नंतर ना. एकशे अठ्ठ्याऐंशी दोनशे लाईक झालेले नाही आहेत, क्लोज करावं म्हणलं होतं. खलिफा यांचा लिलाव त्या तिकडं सुरू झालेला असावा बहुतेक, सुरू झालेला आहे. जाऊ का तिकडं? महाराष्ट्र यांचा कमेंट आहे नवीन कांदा, नवीन कांदा तेवढा जास्त प्रमाणात नाही आहे, आहे आलेला आहे मार्केटमध्ये, पण लिलाव होताना मी नव्हतो, दिसलो नाही तिथं, मी गेलो नाही, मला दिसलं नाही. आज आवक एकशे पन्नास गाड्यांची आवक आहे, दीडशे गाड्यांची आवक आहे.
हो भाई साहब, अरे नहीं भाई साहब, आप
R R R R दोन मिनिट मॅ नाही. शेतकरी मित्रांनो, खलिफा यांचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, थोडा वेळ लागेल. इकडं कोणाचा लिलाव आहे बघू. तुम्ही कांद्याची क्वालिटी बघू शकता. भरपूर, खरं बघायला गेलं तर भरपूर कांदे हे डॅमेज प्रकारे या लागलेत. जास्त क्वालिटी कांदे मार्केटमध्ये दिसत नाही आहेत. हा बघू शकता तुम्ही, या वक्कलमध्ये असा आहे, या वक्कलमध्ये आहे चांगला कांदा, पण लहान मोठी साईज आहे. इकडे बघू शकता तुम्ही, काजळे आलेला कांदा, पत्ती निघालेला. ओके, नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे इथे.
सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए,
दोन मिनटं थांबा, नवीन कांद्याचा क- अ, लिलाव चालू आहे.
साढ़े ग्यारह रुपए, साढ़े बारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए, ओ केदार, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह बोले ना, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह रुपए, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह
ओके, साडे अकराशे रुपये नवीन कांदा.
पौने बारह सौ रुपए, पौने बारह, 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 पौने बारह सौ रुपए कर रहे आदमी.
नवीन कांदा शेतकरी मित्रांनो, साईज होती कांद्याला, पावणे बाराशे रुपये गेलेला आहे. पुढे त्याच्यापेक्षा थोडी साईज लहान आहे, पाचशे रुपये लिलाव चालू आहे.
छह सौ, छह सौ, छह सौ, छह सौ रुपए, छह सौ, छह सौ, छह सौ रुपए, छह सौ, छह सौ रुपए, छह सौ रुपए, छह सौ, छह सौ रुपए, छह सौ, छह सौ रुपए, छह सौ, छह सौ रुपए, छह सौ रुपए करे पे, छह सौ, छह सौ, छह सौ रुपए, सवा छह,
हा कांदा बघू शकता तुम्ही, पावणे बाराशे रुपये गेलेला आहे. नवीन आहे पण साईज कमी आहे.
फुल लिया उसमें आधे फुल लिख रहे हैं मन्ना, इसमें चार लिख आठ में वो नो फुल है.
ओके, इकडं पण नवीन कांद्याचा लिलाव आहे, बघूया काय जातोय.
बोलो छह सौ, सात सौ, सात सौ, सव्वा सात, साढ़े सात, आठ सौ, सव्वा आठ, एक हजार, एक हजार, एक हजार रुपए, एक हजार पच्चीस रुपए, एक पन्नास रुपए, एक हजार पन्नास रुपए, ग्यारह सौ रुपए, ग्यारह सौ, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, सव्वा बारह, साढ़े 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 बारह सौ रुपए, साढ़े बारह, साढ़े
ओके, साडेबारा रुपये गेलेला आहे. पुढचा बघूया, असाच वक्कल आहे, काय जातोय.
बोलो बारह, सव्वा बारह, बोलो बारह, बारह, बारह सौ रुपए, बारह सौ, बारह सौ रुपए.
नवीन कांद्याचाच लिलाव मी दाखवतोय सध्याला. नवीन कांदा बघत आहोत आपण, सव्वा बाराशे रुपये चालू आहे. इकडं साडेबारा गेलेला आहे, पुढं सव्वा बारा लिलाव चालू आहे. एक वक्कल साडेबारा गेलेला आहे.
हेने लिखा है, हेने भी ले ले.
साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह,
आठ ले, तीन तीन.
साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए, साढ़े बारह, केदार, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए होले नो, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए मरो पूछो, बोलो दो सौ.
ओके, मल्हार यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? मल्हार, एकशे पन्नास गाड्यांची आवक आहे, त्याच्यामध्ये सात ते आठ गाडी हे व्हाईट गाड्यांची आवक आहे त्या दीडशेमध्येच. आणि आज आत्ता आपण बघितलेलं आहे साडेबारा तेरा रुपये, म्हणजे बारा ते तेरा रुपयेपर्यंत नवीन कांदा जातोय. हायेस्ट कांदा सांगतो, एक नंबर कांदा साडेबारा ते तेरा रुपये, कुठं कुठं चौदा रुपयेसुद्धा गेलेला असावा. बाकी व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला. दररोजची ताजी बातमी, ताजी अपडेट, अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये ठीक दहा वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान.
लाल लाल.